जय महाराष्ट्र. मी Dilip Surwade, माजी नगरसेवक, शिवसेना ठाकरे पक्ष, भुसावळ. भुसावळ तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर आणि जे बेरोजगार तरुण आहेत, अशा बेरोजगार तरुणांना कुठेतरी रोजगार मिळवून देण्याची जबाबदारी भुसावळ शिवसेनेने आपली मानली आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या प्रेरणेने आणि खासदार अरविंदजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भुसावळ तालुक्यासाठी आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील क्षेत्र मानून भारतीय कामगार सेना अशी ही युनियन स्थापन करण्याचं प्राथमिक आमची बैठक झालेली आहे. या परिसरातील जे बेरोजगार तरुण आहेत, या बेरोजगार तरुणांना दीपनगरच्या ठेकेदारीमध्ये, रेल्वेच्या ठेकेदारीमध्ये, MIDC असेल, इतरही काही खाजगी ठेकेदार असतील, ऑर्डनन्स फॅक्टरीचे असतील, या संपूर्ण ठेकेदारीमध्ये आमच्या परिसरातील या सुशिक्षित आणि बेरोजगार तरुणांना कुठेतरी रोजगार मिळवून देण्याचा एक प्रयत्न शिवसेना करीत आहे आणि त्यासाठी बेरोजगार तरुणांची सभासद नोंदणी भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील आणि विशेषतः भुसावळ तालुक्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते, सभासद अशा तरुणांना या कामामध्ये संधी देण्याचा प्रयत्न शिवसेना करीत आहे आणि तोच विचार समोर ठेवून माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी तरुणांना रोजगार देण्याचा एक फार मोठा संकल्प जाहीर केला होता आणि तोच आदर्श समोर ठेवून आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करीत आहोत. तरुणांनी, बेरोजगार तरुणांनी या भारतीय कामगार सेनेचे सभासदत्व स्वीकारावे, लवकरात लवकर सभासद व्हावे, कारण आपण लवकरच या कामगार युनियनचा एक मेळावा आयोजित करणार आहोत.
सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी या मेळाव्यामध्ये सामील व्हावं असे जाहीर आव्हान आम्ही भारतीय कामगार सेनेच्या वतीने करीत आहोत. तरी पुनश्च मी आपल्याला सांगू इच्छितो की बेरोजगार तरुणांनी या भारतीय कामगार सेनेच्या युनियनमध्ये सहभागी व्हावे, सभासद व्हावे असे पुनश्च जाहीर आव्हान. जय हिंद, जय महाराष्ट्र.